आणि तिसऱ्यांदा मग आम्ही जेव्हा भेटलो तेव्हा मला कळलं की ह्या व्यक्ती म्हणूनच अम, तसा आहे.
जसं आहे.
आणि दुसरं म्हणजे he is not harmless.
हं.
मला असं वाटतं ना की खूप सारे व्यक्ती असे आहेत अम, किंवा मुलं एस्पेशली की अम, त्यांना ना क्लॅरिटी द्यायला फार नाही आवडत कुठल्याच गोष्टीची, कारण त्यांना त्यांचे फिलिंग्स म्हणजे एक्सप्रेस करायची तेवढी कधी वेळच येत नाही आणि येते तेव्हा ते फार अनकम्फर्टेबल होतात, वेदर it is की प्रेमात किंवा नॉर्मल आयुष्यात सुद्धा.
हं. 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 हो. हं, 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 हं.
पण ह्याचं तसं नाही आहे.
हं.
तो फार म्हणजे अपफ्रंट आहे की त्याला आवडलं तर आवडलं, नाही आवडलं तर नाही आवडलं.
हं. लगेच बोल. हं.
सो I think ते मला अ, समजून घेण्यात थोडासा मला वेळ लागला, पण नंतर मला कळलं की ते बेटर आहे ना, उगाच तंगवून ठेवून टाइमपास करून काहीतरी म्हणजे मग बोललात की नाही नाही माझा तसा विचारच नव्हता, this is better, this is awesome की माझ्या डोक्यात तसा विचार नाही आहे, संपला विषय.
स्पष्ट. हं. हं. हं, हं, हं. हं. हां. okay. हं. हं, हं. हं.
आणि तो नंतर मला व्यक्ती म्हणून जास्त कळत गेला.
आवडायला लागलं. जेव्हा टाईम स्पेंड केला तेव्हा.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
हं.
आणि तो फार
माणसं जेव्हाच कळतं जेव्हा आपण त्यांच्यावर एकत्र वेळ घालवतो तेव्हा त्यांचा स्वभाव
हो.
येस, तो फार क्लिअर आहे, फार गोष्टींबद्दल फार क्लिअर आहे.
कळतो. हं, हं, हं.
तिला खूप वेळ लागला समजायला.
हां, हां.
मी मला लगेच समजली होती
हा, मला वेळ लागला.
<laughs>
आणि मला लगेच तिला काय आवडेल, काय नाही आवडणार हे हो, एक दोन दिवसात कळलं होतं मला.
हं, लगेच समजलं होतं. सो मेहुल, मला तुला विचारायचं आहे की अ, जेव्हा अ, कॉलेजमध्ये जेव्हा तुम्ही होतात तेव्हा आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही एका ब्रेक नंतर जेव्हा तुम्ही भेटला, जे तुम्हाला किस्सा सांगितला की मी
हं. हं.
हम्म.
हॉटेलमध्ये भेटलो, तेव्हा अ, तेव्हा तेव्हाच अभिज्ञा आवडली होती की त्याच्या म्हणजे तेव्हा अभिज्ञा कशी होती, तेव्हाची अभिज्ञा आणि आता त्यानंतर ब्रेक नंतर भेटलेली अभिज्ञा, तेव्हा कमी हॉट होते आणि त्याच्यानंतर जास्त हॉट झाली असं काही होतं का?
हो बापरे, हॉट तर मी आता आत्ताही नाहीये, सॉरी.
नाही, हॉटनेसचा तर पलीकडे होतं सगळं, पण अ, जेव्हा
ते आहे ऑफकोर्स यार.
God, that was so sarcastic.
पण कॉलेजमध्ये जशी होती
हॉटनेसच्या पलीकडे म्हणजे
हो.
आणि त्याच्या त्या ब्रेक नंतर जेव्हा मी तिला भेटलो त्याच्यामध्ये मी उन्नीस बीस पण नाही म्हणणार, एक तीस सत्तरचा फरक होता.
हं. जमीन आसमान. हं. बट काय फरक होता?
ओव्हरऑल मॅच्युरिटी, बोलणं, एक ओव्हरऑल म्हणजे एक व्यक्ती
म्हणजे वागणं, बोलणं, मॅच्युरिटी.
पर्सनॅलिटी.
म्हणून, पर्सनॅलिटी म्हणून शी वॉज टोटली डिफरंट.
हं. हं.
म्हणजे कॉलेजमध्ये मी तिला जे बघितलं होतं आणि त्याच्यानंतर जे the way she groomed herself.
मग त्याच्यानंतर तुला अ, पहिल्यांदा भेटल्यावर असं वाटलं, अरे ही जी अभिज्ञा आहे, जी मी तिला काही वर्षांपूर्वी भेटलेलो, ती आता नाही आहे ती, असं काही जाणवलं तुला?
हो. अ, जाणवलं म्हणजे मी माझ्या मित्रांना बोललो सुद्धा की म्हटलं असं असं आहे, मी हिला भेटलो, म्हणलं केवढा फरक झालाय.
ही अभिज्ञा ती अभिज्ञा नाहीये.
म्हणजे म्हणजे बोललो आणि मी मला आठवतो माझा एक शाळेचा मित्र, मी त्याला बोललो, मला आजकाल हे ग्रूमिंग क्लासेस खूप उत्तम झाले आहेत, कारण लोक इतके अ, सुंदर ग्रूम झालेले आहेत.
हो.
तर त्याच्यावर नाही मला का रे कोणाला भेटला, मग मी त्याला सांगितलं असं असं भेटलो म्हणून.
किती हलकट आहे यार, किती हलकट आहे.
पण हो, म्हणजे there was a lot of difference.
मित्र मित्र Discuss करतात
हो.
मला माझ्या आयुष्यात क्रिटिकची गरजच नाहीये.
ना म्हणून.
मी क्रिटिकशी लग्न केलंय.
ओ. <laughs>
हो.
<laughs>